जिल्ह्यामध्ये सोयाबीनवरती किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. खोडाळी, चक्री भुंगा, उंटी अळी या किडीची लागण झाली आहे. त्यामुळे अर्थातच शेतकऱ्यांच्या चिंतेत अजूनच वाढ झाली आहे. खोडाळीची लागण झालेल्या सोयाबीनची पानं ही पिवळी पडू लागली आहेत. त्यामुळे पिकं वाळून चालल्याचं चित्र आहे. दरम्यान कृषी विभागानं बांधावर जाऊन पाहणी केली आहे आणि फवारणीचा सल्ला दिलाय. फवारणीनंतर काही प्रमाणात पीक हाती लागणार असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
आत्ताशा काहीसा पाऊस पडला आणि शेतकऱ्याची कुठेतरी उमेद जागायला लागली, पिकं बहरायला लागली आणि ही पिकं बहरत असताना सुद्धा पिकांवर आता खोड आळी, उंट आळी, पान खाणारी आळी अशा रोगांचा प्रादुर्भाव होताना पाहायला मिळतोय. आणि किती प्रमाणात हा प्रादुर्भाव आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत. मला सांगा, तुमच्या शेतामध्ये सोयाबीनवर खोड आळी आणि उंट आळी, पान खाणारी आळी असा प्रादुर्भाव झाल्याच्या माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर काय नेमकं किती प्रमाणात ह्या आळीचा प्रादुर्भाव तुमच्या शेतामध्ये जाणवतो?
सरळ सरळ पन्नास टक्केच्या वरून गेलेले प्रादुर्भाव, कारण सगळे पानं कातरून टाकलेत आणि जे काय आहे ते आम्ही जी खोडाळी आहे त्या खोडाळीनं जी लागलेली आहे सरळ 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 चार ते पाच धाटामध्ये एक दोन धाटं तरी सरळ खोडाळी आहे. आठ दिवसाला पंधरा दिवसाला कृषी सहाय्यक हे आम्हाला मदत करतात की येतात सांगतात. आम्ही त्यांना काही वाटलं तर आम्ही लगेच कॉल करतो की का आमच्या असं असं झालं आहे, असं असं काय करावं लागतं. त्यांनी येऊन भेट देतात आणि त्याच्यावर की नेमकं ह्याला काय करावं लागतं.
एकंदरीत जर बघितलं तर सगळ्या अडचणींना मात देत शेतकरी उभं राहत असताना पुन्हा एकदा या आळ्यांच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्याचं पीक जवळपास पन्नास टक्के गेल्याचं शेतकरी सांगतायत आणि याच्यावरती कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलेलं आहे. कोणत्या औषधाचा फवारणी केल्यानंतर या आळ्यांचा प्रादुर्भाव कमी होणार आहे आणि आता जर बघितलं तर त्यांनी फवारणी केल्यामुळे थोडंसं पीक अजूनही बहरदार आल्याचं पाहायला मिळत आहे. Visharan Mogaonkar, N D T V Marathi, Latur.